नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता नंदिनी आणि जीवा यांच्या दोघांमध्ये भांडण झालेलं असतं. तर काव्य आता पार्थला म्हणते की आपल्यामुळे जर त्यांच्या दोघातील भांडण मिटलं तर चांगलंच आहे. त्यावर आता लगेच पार्थ म्हणतो की ठीक आहे, मी नंदिनीशी बोलतो, तू जीवाला समजाव. तेव्हा आता काव्य म्हणते की काय, मी जीवाला समजू? आता मात्र जीवाला समजवण्यासाठी काव्य सगळ्यांच्या समोर येते आणि म्हणते की तुम्ही एकदा नंदिनी ताईची बाजू समजून घ्या. तर जीवा आता काव्यावर ओरडतो, तू सुद्धा तिचीच बाजू घेणार कारण तू तिची बहीणच आहे आणि तुला सुद्धा आतापर्यंत हेच वाटत आलेलं आहे की मी काहीच करू शकत नाही, हो की नाही? आता हे ऐकल्यानंतर काव्याला खूप मोठा धक्का बसतो. पार्थ लगेच पुढे येतो. पार्थ काव्याला विचारतो की अगं काव्या, जीवा काय बोलतो? तेव्हा आता काव्या इकडे तिकडे पाहते आणि नंदिनी सुद्धा आता जीवा आणि काव्याकडे पाहत असते. तेव्हा आता काव्या वळून पार्थकडे पाहत असते आणि तिला धक्का बसतो. तेव्हा आता मित्रांनो, जीवा जे काही रागाच्या भरात बोलून गेलेला आहे तर त्यामुळे काय असा बॉम्ब फुटेल आणि वसुआत्या आणि रम्या याची तर वाटच पाहून असतात. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.